नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गृहप्रवेश स्पेशल नवनवीन उखाणे.
जरदरी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, जरदरी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. डॅश डॅश यांची लेक झाली डॅश डॅश यांची सून, रावांचं नाव घेते गृहप्रवेश करून. शुभ वेळी शुभदिनी, शुभ वेळी शुभदिनी आली आमची वरात, रावांचं नाव घेते टाकून पहिलं पाऊल घरात. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात, रावांचं नाव घेते डॅश डॅशच्या दारात. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. जमले आहेत सगळे सारंगकरांच्या दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. मायेने वाढवले संस्कारांनी घडवले, मायेने वाढवले संस्कारांनी घडवले, योगेशरावांचं नाव घ्यायला सर्वांनी अडविले. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, योगेशरावांचं नाव घेते सोडा माझी वाट. रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी, रस्ता अडवायला जमल्या सगळ्या बहिणी, राणीला येऊ द्या ना घरात, आवडली ना तुमची वहिनी. नागपूरची संत्री रसरशीत आणि गोड, नागपूरची संत्री रसरशीत आणि गोड, राणीचं नाव घेतो आता तरी सोडा ना वाट. उंबरठ्यावरती माप देते सुखी संसाराची चाहूल, उंबरठ्यावरती माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. लग्न झाले आता आमची भरू दे संसार वेल, लग्न झाले आता आमची भरू दे संसार वेल, योगेशरावांचं नाव घेते वाजवून पाटलांच्या घराची बेल. आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, योगेशरावांचं नाव घेऊन करते घरात पटकन एंट्री. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडले दोन्ही हात, सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडले दोन्ही हात, योगेशरावांचं नाव घेते पण सोडा माझी वाट.
सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. सुखी ठेवो सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. योगेशरावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप. खमंग चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप. योगेशरावांचे नाव घेऊन ओलांडते मी माप. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घन दाट. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घन दाट. योगेशरावांचं नाव घेते सोडा माझी वाट. माहेरी साठवले मायेचे मोती. माहेरी साठवले मायेचे मोती. योगेशरावांचं नाव घेऊन जोडते नवीन नाती. रुपेरी सागरावर चंदेरी लाटा. रुपेरी सागरावर चंदेरी लाटा. योगेशरावांचं नाव घेते सोडा माझी वाट आता. उंबरठ्यावर ठेवलेले माप पायाच्या अलगद स्पर्शाने लवणते. उंबरठ्यावर ठेवलेले माप पायाच्या अलगद स्पर्शाने लवणते. योगेशरावांच्या जीवनात पत्नी या नात्याने आज मी गृहप्रवेश करते. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी. योगेशरावांसह गृहप्रवेश करते मी सासरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.